मित्रांनो, इरीनासाठी वैभवनं घेतलेल्या आजच्या एपिसोडमध्ये स्टँड आणि निक्कीची लावलेली आहे वाट. हा आजच्या एपिसोडमध्ये Niki Tamboli आणि वैभवमध्ये आम्हाला जोरदार भांडण भांडण बघायला मिळणार आहे. आजच्या एपिसोडमध्ये या दोघांचा मला कल्ला बघायला मिळणार आहे. काय पूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये सविस्तर तुम्हाला सांगणार आहोत. सगळ्यात पहिले छोटीशी विनंती करतो, व्हिडिओ जो नवीन होता व्हिडिओला लाईक आणि चॅनलला पण सबस्क्राईब करा. Niki Tamboliचं इथं इरीनाला हे म्हणणं होतं की बरं झालं ही नॉमिनेट झाली, आता एलिमिनेट पण व्हायला पाहिजे. हा मित्रांनो, आजच्या एपिसोडमध्ये Niki Tamboliचं म्हणणं होतं की बरं झालं हे नॉमिनेट झालेली आहे, आता या घराचा बाहेर पण असंच निघून जा. मग इथं वैभव म्हणते आता हे निकी अति होते, तू लय जास्त बोलाली. तर इथं निकीचं म्हणणं होतं की ये नाही का माझ्या ग्रुपमध्ये आलीच नाही, ये न्यू वन ॲड झालेली आहे, मी याच्यावर बोलणारच, कारण की ही आपल्या ग्रुपची मेंबरच नाही, आता आता आलेली आहे. आजच्या एपिसोडमध्ये वैभव नाही काय तर इरीनाला सपोर्ट करणार आहे, इरीनाचं स्टँड घेणार आहे आजच्या एपिसोडमध्ये आणि निकी संघ मित्रांनो ताबडतोड आजच्या एपिसोडमध्ये फाईट करणार आहे. तर Niki Tamboli आजच्या एपिसोडमध्ये तोडून फोडून पण करणार आहे, कारण की वैभवनं त्याला हे म्हणले की मी अजिबात खपून घेणार नाही तुझी गोष्टी, जे पण तू काय म्हणालीस ना इरीनाच्या बारेमध्ये, आता मी हे नाही ऐकून घेणार आहो. आजच्या एपिसोडमध्ये मित्रांनो वैभवने पण खतरनाक रिप्लाय दिलेला आहे तर Niki Tamboliला, कारण की Niki Tamboli इरीनाला खूप काही आजच्या एपिसोडमध्ये म्हणाली. तर आजचा एपिसोड जे होणार आहे ना, वैभव आणि निकीचा कल्ला आम्हाला जोरदार बघायला मिळणार आहे. तुमच्या याच्यावर काय मत आहे मला कॉमेंटमध्ये सांगून जा. काय वैभव आजच्या एपिसोडमध्ये खरंच इरीनाला सपोर्ट करावं या ना करावं, मला व्हिडिओच्या कॉमेंटमध्ये जरूर सांगून जा.